तर सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. तर काय निकाल दिलेला आहे ते आपण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. तो म्हणजे पेन्शन हा एक सरकारी कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे. तसेच निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन सरकारी कर्मचाऱ्यांचा अविभाज्य असल्याचे सदर निकालामध्ये म्हटले आहे. आता तर पेन्शनची रक्कम ही वेतन बँडच्या 50% कमी असू नये. तसेच पेन्शनमध्ये सुधारणा करणे हा देखील निवृत्तीवेतनधारकांचा मुख्य अधिकार आहे. जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यास पडताळणीचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच पेन्शनधारकांसाठी मुख्य निर्णय म्हणजे पेन्शनधारकांनी जर आपले जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यास अशा पेन्शनधारकांची पेन्शन बंद न करता बँक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन पडताळणी करणे बंधनकारक आहे.